राजेश उदयसिंग पाडवी, आमदार श्री राजेश उदयसिंग पाडवी यांचा जन्म पाच मे एकोणीसशे एकोणसत्तरला सोमवाल बुद्रुक, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार येथे झाला. त्यांचं शिक्षण बी ए झालं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व गुजराती या भाषा येतात. श्रीमती प्रिया या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगी आहे आणि त्यांचा व्यवसाय नोकरी, समाजकार्य असा आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या दोन शहादा अनुसूचित जमाती, जिल्हा नंदुरबार येथून ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षातर्फे निवडून आलेले आहेत. आता ते त्यांचं जर कार्य बघितलं तर महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस निरीक्षक म्हणून सेवा केली त्यांनी, पोलीस निरीक्षक म्हणून सेवा केली. तीन ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला त्यांनी स्वच्छंद सेवानिवृत्ती घेऊन सेवानिवृत्ती घेतली व स्वर्गीय आई कलावती फाउंडेशनमार्फत गरीब व गरजू विद्यार्थ्यांना तसेच गरीब रुग्णांना सर्वतोपरी मदत केली. त्यानंतर आदिवासीच्या सर्वांगीण विकासासाठी ते विकास विशेष प्रयत्न करत असतात आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसच्या मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवडणूक झाली आणि भारतीय जनता पक्षाचे शहाद्याचे ते आमदार आहेत. त्यांना सामाजिक कार्याची त्यांना आवड असून सोमवाल बुद्रुक पो पोस्ट नळगाव, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार येथे त्यांचं निवासस्थान असून शी सहा दोन हजार तीन सेक्टर वीस तीन अठरा सिडको कॉलनी, न्यू पनवेल चारशे दहा दोनशे सहा येथे त्यांचं निवासस्थान असून कार्यालय आहे. तर आता दोन शहादा अनुसूचित जमाती या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकूण जे मतदान झालं ते दोन लाख दहा हजार तीनशे त्र्याण्णव इतकं झालं आणि पैकी राजेश उदयसिंग पाडवी, राजेश पाडवी आमदार यांना भारतीय जनता पक्षाच्या चौऱ्याण्णव हजार नऊशे एकतीस इतकं मतं नऊ इतकी मतं मिळाली. तर त्यानंतर ॲडव्होकेट पद्माकर वळवी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना शहाऐंशी हजार इतकी मतं मिळाली. शहाऐंशी हजार शहाऐंशी हजार नऊशे चाळीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री जलसिंग पावरा अपक्ष होते, यांना एकवीस हजार तेरा इतकी मतं मिळाली आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सिस्टचे जयसिंग माळी यांना चार हजार साठ मतं मिळाली आणि नोटाला तीन हजार चारशे एकोणपन्नास इतकी मतं मिळाली. तर नोटाची ही लक्षणीय मतं या मतदारसंघामध्ये मिळालेली आहेत. पण तसेच एक लाख आणि जवळजवळ सोळा हजार एक लाख सोळा हजार इतके जे मतं आहेत हे यांना चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव हजार इतकी मतं मिळाली, म्हणजे पंच्याण्णव हजार आणि एक लाख पंधरा हजार ही त्यांच्या विरोधातली मतं आहे. एकूण मतदार मतदान झालं दोन लाख दहा हजार. आणि हे जे विखुरलेलं मतदान आहे ते भारतीय जनता पक्षाला, आपले राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसला मिळाले शहाऐंशी हजार, अपक्षाला एकवीस हजार, कम्युनिस्ट पार्टी इंडिया मार्क्सिस्टला चार हजार, तीन हजार हे नोटाला, म्हणजे अशा पद्धतीचं हे मतदान झालेलं असून येथे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एक मोठी फायटिंग होण्याची शक्यता आहे. म्हणजे मोठी काय म्हणा तुम्ही त्याला म्हणाल चुरस, चुरशीची लढत ही येथे होऊ शकते. कारण या मतदारसंघामध्ये एकतर आदिवासी लोक आहे आणि सामाजिक कार्य किंवा राजकीय कार्याच्या दृष्टिकोनातून या भागामध्ये घरोघरी नळ, नळाला पाणी, शेतीचे प्रश्न आहेत, श त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या योजनेचे प्रश्न आहेत, त्यानंतर मतदारसंघातील रस्त्याचे प्रश्न आहेत, असे बरेचसे जे प्रश्न आहेत तर हे सोडवण्यासाठी जर समजा एका काही आमदारांनी काम केलेलं असलं तर लोक मतं देतील. दुसरी गोष्ट, या मतदारसंघामध्ये यावेळेस पैशाचा वापरही भरपूर होणार आहे, कारण या ऐतिहासिक अशा निवडणुका होणार असून यामध्ये बहुसंख्य जो जास्त पैसेवाला असेल, प्रचारासाठी जो जास्तीत जास्त खर्च करेल त्यांना या निवडून येण्यासाठी थोडीशी मदत मिळू शकते. आणि कार्यकर्ते सांभाळणं हा एक महत्त्वाचा यामध्ये भाग आहे. आणि त्यानंतर तुम्ही मतदारसंघात केलेलं जे कार्य असेल तर ते कार्य एक महत्त्वाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला तेथे सांगता आलं पाहिजे की आम्ही रस्ते केले, आम्ही पाणी पुरवठा हे प्रश्न सोडवले, शेतकऱ्यांचे ते प्रश्न सोडवले, वैयक्तिक लाभाच्या योजनासाठी हे प्रयत्न केले, इतक्या लोकांना रोजगार मिळवून दिला, इतक्या लोकांसाठी काय काय कार्य केलं, लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी विविध प्रकारचं कामं केले. तर हे सगळं सांगता येण्यासाठी त्या आमदाराचं कार्य असं लेखी स्वरूपामध्ये स्वरूपामध्ये जाहीर केलं पाहिजे पुस्तिकेच्याद्वारे. त्याद्वारे हे जर कार्य माहीत असलं तर आमदाराचं हे जर कार्य माहीत असले तर हे लोक मतदान करू शकतात. तसंच या निवडणुकीमध्ये एक दुसरी महत्त्वाची गोष्ट जी घडली आणि ती म्हणजे हे भारतीय राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना हे दोन्हीही गट किंवा पक्ष ही फाटाफूट झालेली आहे. शिवसेनेचे दोन गट झाले, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि एक एकनाथ शिंदे मुख्यमंत्री गट, म्हणजे हे दोन गट झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट झाले. आता ह्या पैकी एक एक गट जाऊन भाजपाला मिळाला आणि त्यांनी स्थापन केली. मग एकनाथ शिंदे शिवसेना भाजपवर गेले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली. त्यानंतर अजित पवार गट राष्ट्रवादीतून फुटून श आपल्या बी जे पीला जाऊन मिळाले, भारतीय जनता पक्षाला, आणि त्यांनी सत्ता संपादन केली. मग उरलेले जे.